सुधागड तालुक्यात विकास कामांचा सपाटा सुरूच. भेरव, आवंढे, कामथेरकरवाडी ग्रामस्थांच्या मागणीला आले यश. शनिवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भेरव येथे उपस्थित मान्यवर भाजप आमदार माननीय श्री रविशेठ पाटील, दक्षिण रायगड भाजप जिल्हा अध्यक्ष श्री धैर्यशील दादा पाटील तसेच दक्षिण रायगड भाजप सरचिटणीस श्रीमती गीताताई पार्लेचा यांच्या प्रयत्नातून भेरव आवंढे कामथेरकरवाडी असा चार किलोमीटरचा रस्ता पंतप्रधान सडक योजनेतून मंजूर करण्यात आला. तसेच रस्त्याच्या कामाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते नारळ वाढवून करण्यात आला. तसेच मान्यवरांचे स्वागतही करण्यात आले. मान्यवरांकडून पुढील विकास कामांची ग्रामस्थांना ग्वाही देण्यात आली. तसेच आजच्या कार्यक्रमात भाजप तालुका अध्यक्ष श्री श्रीकांत ठोंबरे, चंद्रकांत घोसाळकर, अरिफ मन्यार, रमेश साळुंके, हरिश्चंद्र पाटील, प्रकाश आवरकर, संदेश लोंढे, विशाल गुरव, सुरेश धनवी, विष्णू वाघमारे, बळीराम जाधव, उत्तमराव देशमुख, दीपक पवार, नितीन परब तसेच वाघोशी खांडपोली ग्रामपंचायत हद्दीतील बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि चर्चा झाली. गीताताईंना बोललं, जे काय कुठे रस्ते राहिले असतील तेवढे सांगा. आदिवासी वाड्यांच्या रस्ते ठक्कर बाप्पामधून घेऊ. कुठलेही रस्ते राहणार नाहीत, कुठलेही समाजबंदी राहणार नाहीत, कुठलेही पूल राहणार नाहीत, कुठलेही मोऱ्या राहणार नाहीत. हा तालुका पूर्णपणे एक संघी एका विचारानं राहिला पाहिजे, हा त्याच्यातला दृष्टिकोन.